उसाच्या हंगामात राब राब राबून शेवटी ऊस तोडणीचं कामगार काम संपवून घराकडे परत चाललेले चालले असताना रस्त्यालगत थांबल्यानंतर पाठीमागून ट्रकने दिलेल्या धडकेत तालुक्यातील ऊस तोडणी मजुरासह चौघांचा मृत्यू झाला, तर तब्बल दहा जण जखमी झाले. ही संपूर्ण बातमी पुढे पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सदरची घटना नागपूर रत्नागिरी महामार्गावर नागज फाट्याजवळ मध्यरात्री दोन वाजताच्या दरम्यान घडली. या घटनेतील सविस्तर माहिती अशी की मंगळवेढा तालुक्याच्या दक्षिण भागात रोजगाराचं साधन नसल्यामुळे त्यांना रोजगारासाठी ऊस तोडणीचा पर्याय निवडावा लागतो. त्यासाठी सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी जावं लागतं. ते येथील काही ऊसतोड मजूर ऊस तोडणीसाठी गुरुदत्त सहकारी साखर कारखाना शिरोळ या ठिकाणी गेले होते. यंदाचा गळीत हंगाम संपवून गावाकडे परतत असताना मध्यरात्री रात्री दोन वाजता ट्रॅक्टरमध्ये बिघाड झाल्यामुळे रस्त्याच्या बाजूला उभा केला होता. पाठीमागून आलेल्या आंध्र प्रदेशातील ट्रकने हा अपघात झाला. मृतामध्ये शालन दत्तात्रय खांडेकर वय वर्ष तीस, जगम्मा तम्मा हेगडे वय वर्ष पस्तीस, दादा अप्पा एवळे वय वर्ष सतरा, नीलाबाई परशुराम एवळे वय वर्ष तीन यांचा जागीच मृत्यू झाला व अकरा जखमी आहेत. जखमींना उपचारासाठी कवठे महांकाळ व मिरज या ठिकाणी पाठवण्यात आलंय.